बंद गळ्या मंदी माझ मावे नाग अंग, जीनच्या कापडा मंदी दुनिया झाली कशी दंग. जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, आपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. म्हातारीच्या डोहीवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघा धुमच गाण गाती, माणसांनी माणसांशी तोडली कनाती. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती. सर्जा राजाची जोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पूर्ण पोळी. चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली पोर कशी साहेब झाली, गावाकडली पोर आता पारा खाली आली. मास्तराच्या ठेक्यावरती शाळा आमची सुटली, राम्याच्या गुत्त्यावर बाटली कशी फुटली. शांतेच कार्ट अजून दहावी सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. कस सांगू राणी मला गाव सुटना, गाव सुटना, गाव सुटना.